उत्तर कोकणातील बंदरांना जुन्नर या घाटमाथ्यावरील बाजारपेठेला जोडणाऱ्या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी अनेक किल्ले वेगवेगळ्या काळात बांधले गेले. शिवनेरी, हडसर, जिवधन, निमगिरी, नारायणगड यांसारख्या अनेक किल्ल्यांची निर्मिती याच काळात झाली. निसर्गसंपन्न माळशेज घाटाच्या परिसरामध्ये रखरखत्या सूर्याला डोक्यावर ठेवून मी निघालो करंजाळे आणि पारगावामध्ये ताट अभिमानाने उभा असणाऱ्या शिंदोळा गडाच्या वाटेला. तर मित्रांनो, आपण ह्या ट्रेकला सुरुवात करून एक तास झाला. ते पारगाव गाव होतं, तिथून मडे वगैरे असं एक दोन वाडे आहे. साधारण एक तासाची पायपीट केली, एक दोन पठारे पार केले असेल. पण पुढे आल्यानंतर नेमकं गडावर जायला रस्ता कुठे आहे तेच कळत नाही, कारण चार पाच वाटे एकत्र येतात आणि तिथं आपण कन्फ्युज होतो की नेमकं जायचं कुठं. तर आपल्या ह्या डाव्या साईडला इथं दिसतोय तो शिंदोळा गड आहे. पण या गडावर जाण्यासाठी हे आपल्या मागं असं थोडंफार जंगल दिसतंय, वरती एक पठार आहे, तेवढा टपरा पार करून आपल्याला वरती जायचंय. पण त्याच्या अगोदर तुम्हाला असा दगडाचा एक ॲरो केलेला दिसेल आणि ही वाट अशी आपल्याला वरती गडाकडे घेऊन जाते. एवढी गोष्ट इथं आलं लक्षात ठेवा. गडाच्या पायथ्याला असणाऱ्या पठारावर अनेक वाटा येऊन मिळतात आणि याच ठिकाणी वाट भरकटण्याची जास्त शक्यता आहे. या निशाण्यापासून गर्द झाडीतून जाणारी ही वाट साधारण पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्याला खालील पठारापासून डोंगरधारेपर्यंत घेऊन जाते आणि समोरच दिसतो आपल्याला शिंदोळा दुर्गाचा भला मोठा कातळकडा. तर आता आपण बरोबर इथून अशी एक वाट होती, म्हणजे झाडाझुडपातून जी वाट इथं आली आणि इथून आता आपल्याला वरती जायचं. असं जिगजॅग जिगजॅग करत या साईडला एक छोटासा एक छोटीशी वाट दिसते आपल्याला आणि हे पठार क्रॉस करून आपल्याला इथं वरती जायचंय. आता आपण बरोबर ह्या वाटेने इथपर्यंत आलो आणि आता इथून पुढची जी वाट असणार आहे ही खतरनाक असणार आहे, पूर्ण अंगावर येणारी वाट आहे. हे बघा समोरच दिसतंय तुम्हाला, आपला राम्या चाललाय.
तर हा पूर्ण असा रॉक आहे, अंग येतो. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी स्लिपरी असते. तर आता इथून आपल्याला तिथं आपले पोरं थांबले होते तिथं वरती जायचंय. गडावर जाताना आपल्याला तीन टप्प्यामध्ये चढ चढावा लागतो. पहिल्या टप्प्याच्या सुरुवातीलाच दोन दगडांच्या मध्ये कातळ कोरीव पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, एक पाच मिनिटाचा रॉक पेच चढून आपण वरती आलो. त्यानंतर आपल्याला इथं एक तटबंदीसारखे काही अवशेष बघायला मिळतात. मी मगाशी वरती गेलो तर तिथं दरवाजा लावायला जी खोबणी असते ती खोबणी सुद्धा आपल्याला बघायला मिळते. बहुतेक हा चोर दरवाजा असू शकतो किंवा अजून गड येण्याचा दुसरा मार्ग असू शकतो. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे गडावर कुठेही सावली बघायला मिळत नाही, त्यामुळे आपल्यासोबत एक टोपी आणि भरपूर असे पाणी नक्की ठेवा. तर साधारण दोन तास आपण चाललो, आता कडक ऊन पडले आणि या कडक उन्हामध्ये आपल्याला एक छोटंसं पाच पन्नास पानांचे झाड भेटले. आणि स्कीम अशी झाली की पुरणपोळी आणली आणि ती पुरणपोळी दुधासोबत खायला भारी वाटते, दूध तूप वगैरे टाकून. पण आता तसलं आपल्याला काहीच नाही, त्यामुळे आपण एक जुगाड करणार आहे. तर आपण ही पुरणपोळी मस्त पाण्यासोबत दूध समजून खाणार आहे. चव बघू कशी लागते. ना दे तुला म्हणलं की नाही,
अजून पाणी घे ना.
अजून ना मग चिक्कल होईल, मग भारी लागते.
नाही नाही. अरे थोडं काला करून खा ना डायरेक्ट. गुळून नाही, पाणी पाण्यालाच गुळून समज आता.
हम्म छान लागतंय हो.
काय भारी लागते यार. दूध नसलं म्हणून काय झालं, आपण ट्रेकर आहे, आपण काय झाले आपण काय जहागीरदार ट्रेकर नाही, गरीबाच्या घरातले ट्रेकर आहे.
सह्याद्रीत सगळं चालतं आपल्याला.
पाण्यासोबत पुरणपोळ्या खायला लागतात.
खरंच राव लय भारी लागते.
चपात्या आणल्या आहेत, भाजी नाही आणली, आमटी आणली, काय डेंजर काम आहे. चला जेवण करू आणि उर्वरित गड फिरण्यासाठी पुढे जाऊ.
हे पण भारी आणलंय भाऊ, हे पण भारी आणलं.
कातळकडा डोळ्यासमोर ठेवत काही अंतर सरळ चालल्यानंतर पंधरा ते वीस फूट उंचीवर आपल्याला एक गुहा बघायला मिळते. या गुहेचा उपयोग गडावर येणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असावा असे वाटते. ही गुहा पाहून परत पायवाटेवर आल्यावर डोंगर माथ्याच्या डाव्या बाजूने अतिशय अरुंद अशा वाटेने आपण गडावर पोहोचतो.
In audio.
राम्या काय करतोय?
पाणी भरून घेतो भाऊ.
पाणी आहे का इकडं? अरे वा,
गुहेपाशीच शेजारी कातळकड्याच्या दरीमध्ये झऱ्याचे वाहून
थंड पाणी.
मस्त पाणी.
आलेले पाणी आपली तहान भागवते. हे पाणी बाटलीत भरून आपण पुढे गडाकडे निघालो.
ते बघ तिथं फिल्टर होऊन कसं पडते पाणी.
एक नंबर सह्याद्रीतलं प्युअर पाणी. कशाचीच गरज नाही, नाही फिल्टरची गरज नाही, तुमच्या माठाची गरज नाही, फ्रीजची गरज. थंड पाणी.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल हा जो कातळकडा आहे मागच्या साईडचा, तो आता आपल्या उजव्या हाताला आहे आणि सरळ एक वाट आता या साईडला दिसतो का, या संपूर्ण अशा कातळाला वळसा मारून आपल्याला गडाकडे घेऊन जाते. तर आता ऊन पण खूप वाढलंय आणि इथून साधारण एक पंधरा ते वीस मिनिटाचा ट्रेक आपला बाकी आहे आणि त्यानंतर आपण बघूया की या गडावर नेमकं आपल्याला काय काय वास्तू बघायला मिळतात. तर आता आपण बरोबर कातळकड्याला एक दहा ते पंधरा मिनिटाचा वळसा मारला आणि एका ठिकाणी येऊन थांबलो. तिथे येऊन आपल्याला गडाचे अवशेष बघायला सुरुवात झाली. तर इथं कातळात कोरलेल्या पायऱ्या, एक चार ते पाच पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. नेमकं आता वरती कशी वाटे काय माहित नाही, कारण गवत असं वाढलंय, पाय घसरतात ते. इथून आपण वरती जातोय का नाही काय माहिती.
In audio. In audio. In audio.
तर साधारण एक तीन ते चार तास लागले आपल्याला या सिंदोळा घाटाच्या माथ्यावर येण्यासाठी. माथ्यावर आल्यानंतर आपल्याला समोरच गणपती बाप्पाचं एक प्राचीन असं शिल्प बघायला मिळतं. ह्या शिल्पानंतर आपल्या ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल गडाचा प्राचीन असा मार्ग.
तर गडाचा हा प्राचीन असा मार्ग तुम्हाला इथं बघायला मिळतो. ही संपूर्ण अशी तटबंदी आपल्याला आता बघायला मिळते. आता हा गडाचा दरवाजा उद्ध्वस्त झालाय, पण त्या काळी जर हा दरवाजा शंभर टक्के एकदम भक्कम स्वरूपाचा असेल, कारण याची तटबंदीचे दगड जर बघितले आपण तर खूप मोठे मोठे आहे आणि हा पूर्ण असा गोमुखी पद्धतीचा दरवाजा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर आता दुर्ग संवर्धनातून या गडाच्या काही पायऱ्या सुद्धा मोकळ्या केलेल्या तुम्हाला बघायला मिळत असेल. तर आता आपण गडाच्या माथ्यावर प्रवेश केलाय, तर गडावर कोणते कोणते अवशेष आपल्याला बघायला मिळणार आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे.
उद्ध्वस्त अशा प्रवेशद्वारातून डोंगराच्या कडेने असलेल्या रस्त्यावरून पाच ते दहा मिनिटे चालल्यावर डाव्या बाजूला लागोपाठ पाच ते सहा पाण्याची टाकी लागतात. यातील पहिल्या टाकीसमोर खालच्या बाजूला बुरुज व तटबंदीचे अवशेष सुद्धा आपल्याला बघायला मिळतात.
प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला पाण्याच्या चार ते पाच टाक्यांचा एक समूह बघायला मिळतो. त्याचबरोबर तिथं दोन टाकी होती, त्या टाक्यांमध्ये सुद्धा काही घाण साठली होती. दुर्गसेवकांनी बहुतेक त्या टाक्यांमधला जो गाळ वगैरे आहे, माती वगैरे होती ती बाहेर काढली आहे. बहुतेक पुढच्या पावसाळ्यामध्ये त्या टाक्यांमधील पाणी पिणं घेऊ शकतं. आता आपण या टाक्या वगैरे बघितलं ते. तर आता वरच्या साईडला आपल्याला एक ध्वज बघायला मिळतोय. बहुतेक गडाचा बालेकिल्ला म्हणजे सर्वात उंच भाग तो असावा आणि तिथून आपण गड फिरायला सुरुवात करणार आहे. तर ह्या गडावर आपल्याला जास्त तर अवशेष बघायला मिळणार नाही, कारण हा टेहळणीचा किल्ला आहे. तरी पण आपण बघूयात की नेमकं आपल्याला वरती काय काय बघायला मिळते.
गडाचा माथा फारच लहान असल्यामुळे संपूर्ण गड फेरी करण्यास अर्धा तास पुरेसा होतो. या सिंदोळा किल्ल्याची भटकंती अंगातील रग जिरवणारी असून आपल्याला एक दुर्लक्षित किल्ला पाहिल्याचे समाधान नक्कीच देऊन जाते.
तर मित्रांनो, आता वाजले दोन आणि आपण सकाळी ट्रेकला सुरुवात केली ती आठ वाजता. इतक्या वेळ आपण या गडाच्या परिसरात, गडाच्या माथ्यावर वावरत होतो. ह्या गडाची एक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या गडावर येताना एक योग्य नियोजनच करून या. गड सकाळी लवकर चढायला सुरुवात करा, कारण इथं ऊन प्रचंड आहे आणि कुठेच सावली नाही, कुठेच पिण्याचं पाणी सुद्धा नाही आहे. एवढी काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.